अशा ह्या फरशीच्या शेंगा आहेत. आपण हे दोन्ही साईडने अशा निसून घेणार आहोत. हे दोन्ही टोकं काढून इथे हे पहा, इथे मी निसून ठेवलेले आहेत. अशी दोन्ही साईडची टोकं काढून छान बारीक अशा चिरून घ्यायच्या ते. हे पहा, हे असं निघतं त्याचं. आपली फरसबी ही ना निसून चिरून झालेली आहे. मी चांगली दोन तीन पाण्याने ही धुवून घेतलेली आहे. आता यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. हिरवी मिरची, गावरान लसूण आहे, कोथिंबीर आणि कढीपत्ता, जिरं, मोहरी, चवीप्रमाणे मीठ. हे पहा, मी सगळं साहित्य असं चिरून घेतलेलं आहे. हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर सगळं असं चिरून घ्यायचं छान. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झाल्यावर कढीपत्ता, हे पहा जिरं, मोहरी, आता आपण हिरवी मिरची टाकून घेऊया. हिरवी मिरची चांगली तडतडली का लसूण टाकूया. चांगलं मिक्स करून हिरवी मिरची लसूण चांगला परतला गेला पाहिजे. हे पहा, थोडासा हिंग टाकायचा, त्यानंतर थोडीशी हळद. परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. हिरव्या मिरच्या, लसूण चांगला सगळा मसाला आपला परतला गेलाय. आता आपण ह्या फरशीच्या शेंगा ज्या चिरून घेतल्या चांगल्या धुवून त्या आपण टाकूया कढईत. हे सगळं आपण आता कढईमध्ये टाकलं फरशीच्या शेंगा. आता चवीपुरतं मीठ टाकूया. आता चांगलं मिक्स करून घेऊ.
हिरवी मिरची, लसूण आणि लसूण चांगला परतला गेल्यामुळे ना वास एवढा छान हिरव्या मिरचीच्या आणि लसणाचा सुटलाय ना, खूप छान. हे पहा, असं छान मिक्स करून घ्यायचं आणि आपण भाजी फक्त वाफेवर करणार आहोत, पाणी बिलकुलही टाकायचं नाही त्यात. हे पहा, आपण आहे ना ताटात असं पाणी घेतलेलं आहे, ते पाणी असं ठेवायचं. गॅस असा मीडियम ठेवायचा आणि वाफेवर भाजी शिजून घेऊया. एक दहा मिनिटात चांगली भाजी शिजली जाते. पाच मिनिट आपले झालेले आहेत. आता भाजी आपण जरा आहे ना मिक्स करून पाहूया, जरा चांगली हलवून घेऊ. अशी शिजत आलेली आहे भाजी. अजून एक पाच मिनिटात भाजी आपली चांगली शिजून होईल. हे पहा, आपली दहा मिनिटात आहे ना भाजी चांगली शिजून रेडी झालेली आहे आणि आता शिजली गेली पण छान आहे एकदम. हे पहा, आता आपण यात आहे ना थोडासा आहे ना शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. हे पहा, मी शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. आता यात आपण शेंगदाण्याचा कूट टाकू, थोडासाच टाकायचा. हे मी एवढा शिल्लक ठेवलेला आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. हे पहा, आता आपण कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर पण चांगली मिक्स करून घ्या भाजीमध्ये. आपली भाजी आता रेडी झालेली आहे. चला आपण आता टिफिन भरून घेऊया. हे पहा, किती छान आपली भाजी रेडी झालेली आहे. एकदम हिरवा कलर आलेला आहे भाजीला. चला आता टिफिनला भरू आपण. हे पहा, आपला टिफिन भरून झालेला आहे. अशा छान छान सोप्या आणि सोप्या रेसिपी पाहण्यासाठी लाईक सबस्क्राईब करा चॅनलला. एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण एकदा नक्की करून पहा. चला तर thank you.